खरं तर डोंबिवलीच्या शोभायात्रेची आणखी शोभा वाढवण्यासाठी सूरज आलेला आहे. Suraj Chavan माझ्यासोबत आहे. काय सांगशील सूरज, काय वाटतंय आज डोंबिवलीमध्ये येऊन?
डोंबिवलीमध्ये येऊन मला लय आनंद झाला. इतकं प्रेम भेटतंय फॅन लोकांचं आणि बिग बॉसचा विजेता अख्ख्या माझ्या फॅननी मला केलं, त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि आता 25 एप्रिलला माझा झापूक झुपूक पिक्चर येतोय. त्यांना एकच सांगेन की पिक्चर लय क्वालिटी झालाय, लय कष्ट घेतल्यात, लय काम भारी केलंय आणि थिएटरमध्ये जा, तिकीट खोला आणि झापूक झुपूक स्टाईल मध्ये जाक्या मारा.
आणि झापूक झुपूकचे तुझ्या कपडे सुद्धा तसेच आहे, स्टाईल, तुझा शर्ट जरा बॅक साईड दाखव. गुलीगत हे लिहिलेलं आहे त्याच्यावरती, गुलीगत धोका. आणि प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेस, काय वाटतं इतक्या दिवसाचं प्रेम आहे, प्रेक्षकांनी यावं म्हणून त्यांना कसं आव्हान करशील?
मी त्यांना सांगतो, तुमच्या सूरज भाऊनी क्वालिटीच काम केलंय, लय भारी काम केलंय आणि तुम्ही येणार मला माहिती पूर्ण विश्वास आहे. फॅन लोक म्हणजे माझी जान लोक आणि माझं कार्यच आहे आणि ती येणार 100% येणार. पिक्चर झापूक झुपूक सुपर डुपर हिट करणार.
खरं तर झापूक झुपूक सुपर डुपर हिट होणार आहे असं वाटतच आहे. आज जे डोंबिवलीकरांचं प्रेम मिळतंय ते बघून कसं वाटतंय?
ती बघून तर लय आनंद आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा नवीन वर्षाच्या देतो झापूक झुपूक.
खरं तर तुझ्या सोबत अनेक कलाकार याच्यामध्ये आहेत. कशी सुरुवात झाली, कसा मेहनत घेतली?
मेहनत लय घेतली केदार सरांनी, आम्ही आमच्या अख्ख्या लाइटिंगनी, टीमनी, अख्ख्यांनी लय मेहनत केली म्हणून आज इतका पिक्चर भारी केलाय आणि बघताना थिएटरमध्ये गेल्यावरच कळणार नाही पिक्चर कसा झालाय.
गावाकडचे काय म्हणतात, गावची मंडळी काय म्हणतात?
गावाकडची पब्लिक अख्खा म्हणतोय तुमचा पिक्चर येतोय म्हणल्यावर राडा तर होणार नाही.
राडा तर होणारच. खरं तर सूरज, thank you आमच्यासोबत संवाद साधल्याबद्दल. तर झापूक झुपूक हा चित्रपटाच्या निमित्तानं Suraj Chavan अनेकांना मोठ्या पडद्यावर भेटणार आहे आणि आज डोंबिवलीकरांच्या भेटीला तो आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ उमेश सह सुस्मिता भदाणे पाटील, news18 lokmat, Dombivli.